मित्र हो, नमस्कार. आलोकशाहीमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज Mahatma Phule यांची जयंती आपण साजरी करतो आहोत आणि या निमित्तानंच मी आज आपल्यासमोर आलेलो आहे. आजचा विषय असा मी घेतलेला आहे, Mahatma Phule आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामधील वैचारिक ऋणानुबंध याविषयी आपण अगदी थोडक्यामध्ये जाणून घेणार आहोत. मित्र हो, Mahatma Phule, राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या केवळ महाराष्ट्रालाच नव्हे तर एकूण देशाच्या पुरोगामित्वाला दिशा देणारी ही एक त्रयी आहे, त्रिमूर्ती आहे. म्हणून यांच्याकडे बघितलं पाहिजे. ही एक पुरोगामित्वाची लिगसी म्हणून आपण या तिघांच्याकडे बघतो. आणि हे पुरोगामित्व काय आहे तर विषमता निर्मूलन आणि समता प्रस्थापना यासाठी संपूर्ण हयात वेचणाऱ्या ही व्यक्तिमत्व आहेत. आणि म्हणूनच या तिघांचं महत्त्व अशासाठी आहे की या देशामध्ये वर्षानुवर्षे जी काही गुलामगिरीची परंपरा होती, जी चातुर्वर्णीय स्तरित मानसिकता होती, जी सामाजिक रचना होती, सामाजिक व्यवस्था होती, ती लोकांनी काहीतरी धार्मिकता किंवा गतजन्मीचं पाप म्हणून त्यांच्यावरती ती एम्बॉस केलेली होती आणि ते आपलं प्राक्तन आहे असा एक समज इथल्या या समाजातल्या लोकांचा झालेला होता. आणि त्यामुळं झालं होतं असं की पिढ्यानपिढ्या बहुसंख्य समाज हा या जातीव्यवस्थेच्या आणि विषमतेच्या गर्तेमध्ये अडकलेला होता आणि त्यातून एकूणच समग्र समाजाची जी प्रगती आहे ही कुंठित झालेली होती. आणि त्यातून या भारतीय समाजव्यवस्थेला मुक्त करण्यासाठीचा एक झगडा, त्यांना शिक्षणाशी जोडून त्यांच्यामध्ये सगळ्या प्रकारचं सामाजिक, आर्थिक अशा प्रकारचं उत्थान घडवण्याचं जे काम आहे हे या तिघांनी केलेलं आहे. आणि त्या अनुषंगाने मग या लिगसीमध्ये फुले आणि बाबासाहेब हा एक वेगळा अद्वैताचा एक भाग आहे असं आपण म्हणू शकतो. कारण फुल्यांची लिगसी ही शाहू महाराज हे त्या कडीला जोडणारे आहेत आणि मग ही लिगसी बाबासाहेब पुढं प्रवाहित करतात संपूर्ण भारतवर्षामध्ये. तर एकूणच या विषयाचा म्हणजे बाबासाहेब आणि फुल्यांच्या वैचारिक ऋणानुबंधाचा वेध घेत असताना आपल्याला काही गोष्टी मला सांगाव्याशा वाटतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी साधारण 28 ऑक्टोबर 1954मध्ये या दिवशी त्यांच्या षष्ठ्यब्दी पूर्तीनिमित्त मुंबईमध्ये त्यांचा गौरव करण्यात आला. आणि मग या ठिकाणी मग गौरव समारंभाच्या निमित्तानं बाबासाहेब उपस्थितांशी बोलत होते आणि त्यावेळी बाबासाहेबांनी फार महत्त्वाचे उद्गार काढलेले आहेत. बाबासाहेब काय म्हणतात की माझं आयुष्य हे बुद्ध, कबीर, फुले या तीन गुरूंनी आणि प्रज्ञा, स्वाभिमान आणि शील या तीन उपास्य दैवतांनी घडवलेलं आहे, असं बाबासाहेब या भाषणामध्ये म्हणतात. बाबासाहेब या ठिकाणी आणखी या आपल्या गुरूंच्या संदर्भात स्पष्टता देताना काय सांगतात बघा की माझे जे पहिले श्रेष्ठ गुरु आहेत ते म्हणजे महात्मा बुद्ध होत. मॅट्रिक पास झालो त्यावेळी दादा केळुसकरांनी मला बुद्धाचं चरित्र भेट दिलेलं होतं आणि हे पुस्तक वाचल्यानंतर माझ्या मनात काहीतरी निराळाच प्रकाश पडला. त्या धम्माची, बुद्धाच्या शिकवणीची, त्या धम्माची जी काही पकड आहे ही माझ्या मनावर कायमच तेव्हापासून पडलेली आहे. आणि माझी तेव्हापासून अशी ठाम खात्री झाली की जगाचं आणि मानवजातीचं कल्याण हा बुद्ध धम्मच करू शकतो. मग पुढं जाऊन बाबासाहेब काय सांगतात की माझे दुसरे गुरु हे कबीर होत आणि कबीराच्या जीवनाचा आणि त्याच्या तत्त्वज्ञानाचा माझ्यावरती खूप मोठा परिणाम झाला असं बाबासाहेब सांगतात. मग कसं आहे की तिथं सांगतात की कबीरानं काय म्हटलंय की माणूस होना कठीण है तो साधू क्या बने, असं जो माणूसच झाला नाही तो महात्मा कसा होऊ शकतो, अशा पद्धतीचं हे कबीराचे उद्गार आहे. आणि असे कबीराचे अनेक दोहे आहेत की ज्यामध्ये कबीर सातत्यानं मानवतावादाचं महत्त्व अधोरेखित करत जातो. तर हे बाबासाहेब सांगतात. आणि बाबासाहेबांचे तिसरे गुरु जे आहेत ते म्हणजे महात्मा ज्योतिराव फुले. आणि मग ब्राह्मणेतरांचे खरे गुरु जर कोण असतील तर ते महात्मा फुलेच आहेत असं बाबासाहेब त्या ठिकाणी सांगतात. मग शिंपी, कुंभार, न्हावी, कोळी, महार, मांग, चांभार या सगळ्या शूद्रातिशूद्रांना माणुसकीचे धडे जर कोणी दिले असतील तर ते महात्मा फुले यांनी दिलेले आहेत. आणि त्यांना त्यांनी शिकवलेलं आहे त्या अनुषंगानं की हे माणूस पण कसं जपणं. म्हणजे पूर्वीच्या ब्राह्मणेतर पक्षसुद्धा हा राजकारणामध्ये ज्योतिराव फुल्यांच्याच मार्गाने जात होता. पुढं मग त्यामध्ये फाटाफूट होऊन कुणी काँग्रेसमध्ये, कुणी हिंदू महासभेमध्ये अशा पद्धतीनं कुठं कुठं लोक गेले. आणि हे जरी झालं असलं या पक्षामध्ये तरीसुद्धा आम्ही महात्मा ज्योतिराव फुले यांच्याच मार्गानं जात राहू असं बाबासाहेब सांगतात. आणि काहीही झालं तरी आम्ही त्यांचा मार्ग सोडणार नाही याची खात्री बाबासाहेब या ठिकाणी देतात. आणि मग ते हे भाषण झाल्यानंतर आणखी एका ठिकाणी बाबासाहेब फुल्यांच्या संदर्भामध्ये आणखी सविस्तर त्यांना जे आपण गुरुपद प्रदान केलं तर ते आणखी डिटेलमध्ये त्याविषयी बाबासाहेब सांगतात. म्हणजे नाशिकमध्ये 17 नोव्हेंबर 1951ला जी एक सभा झालेली होती त्या सभेमध्ये बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे की ज्योतिरावांचा अनुयायी म्हणून घेण्यात मला ह्याच्यापूर्वी पण कधी लाज वाटली नाही आणि आजही वाटण्याचं काही कारण नाही आहे. म्हणजे मी अतिशय आत्मविश्वासानं हे सांगू शकतो की मीच तेवढा आज Mahatma Phule यांचा एकनिष्ठ राहिलेलो आहे आणि मला अशी खात्री आहे की या देशात जनतेचं सर्वांगीण हित करणारा कुठलाही पक्ष जरी आला आणि त्यानं कुठलंही नाव धारण केलं तरी त्याला Mahatma Phule यांचं तत्त्वज्ञान आणि त्यांचा कार्यक्रम घेऊनच पुढं जावं लागेल आणि तोच एक लोकशाहीचा खराखुरा मार्ग आहे असं बाबासाहेब त्या ठिकाणी सांगतात. आणि समाजातील 80% लोकांना विद्याप्राप्ती करू न देणे आणि त्यांना सामाजिक, आर्थिक, राजकीय गुलामगिरीत जखडून ठेवणे हे सगळं भोवताली दिसत असताना स्वराज्य स्वराज्य म्हणून ओरडण्यामध्ये काय फायदा असा प्रश्न बाबासाहेब उपस्थित करतात. आणि स्वराज्याचा जो फायदा आहे तो सगळ्यांना मिळायला पाहिजे. मागासलेल्या वर्गांच्या सर्वांगीण उन्नतीचा कार्यक्रम घेऊन पुढं आल्याशिवाय कुठलाही पक्ष आज जनतेचं नेतृत्व करू शकत नाही, हे सूर्यप्रकाशा एवढं स्वच्छ आहे असं बाबासाहेब या ठिकाणी सांगताना दिसतात. Mahatma Phule यांचं धोरण, तत्त्वज्ञान आणि त्यांचा समग्र कार्यक्रम हाच लोकशाही प्रस्थापनेचा खरा मार्ग आहे अशी बाबासाहेबांची धारणा होती. आणि या लोकशाही मूल्यांची देशामध्ये प्रस्थापना करायची झाल्यास त्याला Mahatma Phule यांच्याच मार्गानं जाण्याशिवाय पर्याय नाही या भावनेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे फुल्यांचं बोट धरून लोकशाहीच्या मार्गावरून चालत राहतात आणि पुढं ती मूल्य या देशाला प्रदान करण्यासाठी आपली अखंड हयात वेचताना दिसतात. हे या Mahatma Phule आणि बाबासाहेब आंबेडकर या गुरुशिष्याच्या जोडीचं वैशिष्ट्य आहे असं आपल्याला सांगता येईल. बाबासाहेब ज्या तीन महामानवांना आपले गुरु घोषित करतात ते सगळेच्या सगळे बाबासाहेबांच्या जन्माच्या आधी होऊन गेले आहेत. अगदी Mahatma Phule गेल्यानंतर त्यांच्यानंतर अवघ्या एक 5-1 महिन्यांच्या मध्ये बाबासाहेबांचा महू इथं जन्म झालेला होता. मात्र या सगळ्यांनी ही एक मगाशी मी जसं म्हणालो की ही एक लिगसी आहे, या सगळ्यांनी मानवतेची मूल्य प्रस्थापित करण्यासाठी अखंडपणानं प्रयत्न केले. त्या मूल्यांशी बाबासाहेब आपलं हे शिष्यत्वाचं नातं जोडताना दिसतात.
बाबासाहेबांनी शूद्रपूर्वी कोण होते हा जो त्यांचा ग्रंथ आहे तो Mahatma Phule यांना अर्पण केला आहे आणि ती अर्पण पत्रिका अतिशय मार्मिक अशा स्वरूपाच्या. त्यात बाबासाहेब काय म्हणतात बघा की हिंदू समाजातील कनिष्ठ वर्गांना ते उच्च जातीचे गुलाम आहेत याची जाणीव Mahatma Phule यांनी करून दिली आणि परकीय सत्तेपासून स्वातंत्र्य मिळवणं यापेक्षा सामाजिक लोकशाहीची प्रस्थापना ही जास्त मूलगामी आहे असा मूलमंत्र घरोघरी पोहोचवला. अशा त्या राष्ट्रपिता Mahatma Phule या आधुनिक भारतातील सर्वश्रेष्ठ अशा शूद्रास हा ग्रंथ सादर अर्पण. म्हणजे विचार करा, महात्मा फुलेंचं सगळं जे काही महात्मापण आहे हे या दोन ओळीमध्ये, एका वाक्यामध्ये बाबासाहेब या अर्पण पत्रिकेमध्ये अधोरेखित करताना दिसतात. आणि एकूणच मग हा एक महत्त्वाचा ग्रंथ, शूद्रांच्या संदर्भातलं जे संशोधन बाबासाहेबांनी केलेलं आहे ते शूद्रातिशूद्रांच्या अनुषंगानं हयातभर काम करणाऱ्या Mahatma Phule ह्या आपल्या गुरुला बाबासाहेब तो अर्पण करतायत. ही फार महत्त्वाची आणि मोठी घटना आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि Mahatma Phule हे आधुनिक महाराष्ट्रातील अत्यंत मूलभूत अशा समाज परिवर्तनाच्या चळवळीचे आद्य प्रवर्तक होते आणि त्यांनी हिंदू समाजातल्या शूद्रातिशूद्रांच्या व्यथा वेशीवरती टांगल्या, सावकारी पाशात जखडलेल्या, कर्जबाजारीपणापायी हैराण झालेल्या शेतकऱ्यांच्या गाराण्यांना फुल्यांनी वाचा फोडली. त्या कष्टकऱ्यांचं अज्ञान आणि दारिद्र्य हे ईश्वर निर्मित नसून त्याचं मूळ आपल्या प्रस्थापित समाजव्यवस्थेमध्ये आहे हे त्यांनी <clears throat> लक्षात आणून दिलं. म्हणूनच या व्यवस्थेतल्या धर्माधिष्ठित जी काही बौद्धिक गुलामगिरी होती, सामाजिक अन्याय होता आणि आर्थिक शोषण होतं, या सगळ्या गोष्टींच्याकडं महात्मा फुल्यांनी लोकांचं लक्ष वेधलं. आता 19व्या शतकामध्ये ज्या कालखंडामधली आपण गोष्ट करतो त्या शतकामध्ये अनेक कर्ते समाजसुधारक होऊन गेलेलेच आहेत. मग त्यामध्ये कोण आहेत तर बाळशास्त्री जांभेकर आहेत, दादोबा पांडुरंग आहेत, लोकहितवादी आहेत, भांडारकर आहेत, रानडे आहेत, असे अनेक उल्लेख आपल्याला करता येऊ शकतील. आणि त्यांची दृष्टीसुद्धा उदार आणि व्यापक स्वरूपाची होतीच. मात्र त्यांची सामाजिक कर्तव्यबुद्धी ही जरी कौतुकास्पद असली तरी त्यांचं कार्यक्षेत्र हे मर्यादित राहिलं. याचं कारण असं की स्त्री शिक्षण, बालविवाह, विधवा पुनर्विवाह, केशवपन ह्या सगळ्या स्त्रीदास्य विमोचनाच्या प्रश्नांच्यावरती त्यांनी लक्ष केंद्रित केलेलं होतं. मात्र या सगळ्या समस्या ज्या होत्या ह्या उच्चवर्णीयातल्या होत्या. म्हणजे उच्चवर्णीयांच्या कौटुंबिक सुधारणेपलीकडे या लोकांच्या कार्याची मजल गेली नाही. सामाजिक सुधारणा त्यामुळं त्यांनी केलेल्या कमी स्वरूपाच्या होता असं नाही, त्यांनी ते केलंच, ते रिफॉर्म्सच्या बाजूनच होते. मात्र त्यांना ह्या त्यांच्या कार्याच्या मर्यादा म्हणून हे एक समोर आलेलं आपल्याला दिसतं. आणि मग फुल्यांचं वेगळेपण त्या अनुषंगानं काय आहे, तर ते असं आहे की त्यांनी अतिशय भिन्न आणि काटेकोर स्वरूपाची दिशा पकडलेली होती. या समाजातल्या परंपरागत जीवनसरणीतल्या अतिशय अनिष्ट आणि अन्यायकारक स्त्री रूढी प्रथांवरती त्यांनी सातत्यानं कोरडे ओढले. शिवाय रूढी प्रामाण्य आणि सामाजिक विषमतेला जे एक दैवी अधिष्ठान प्राप्त करून देणारी जी एक धर्मसंस्था कार्यरत होती तिच्यावरच त्यांनी हा हल्ला चढवला. म्हणजे अगदी मुळावरच घाव घालण्याचं काम फुल्यांनी या काळामध्ये केलं. मग दलित, शोषित, वंचित या वर्गांच्यासह जात धर्म निरपेक्ष शोषणाच्या सर्वोच्च स्थानी असलेल्या स्त्रियांचा कैवार घेऊन त्यांनी त्यांना त्यांचे मानवी नैसर्गिक अधिकार प्राप्त करून देण्यासाठी Mahatma Phule हे जन्मभर झगडले. त्यांची स्थिती सुधारण्यासाठी अत्यंत हिरिरीनं प्रयत्नशील राहिले असं आपल्याला दिसतं. बहुजन समाजातील मग नवशिक्षितांना आपल्यावरच्या सामाजिक जबाबदारीची जाणीव ते करून देत राहिले. हे सुद्धा फुल्यांचं महत्त्वाचं. आणि मग स्वतःच्या विवेकबुद्धीला जे पटेल ते आचरणात आणताना फुले अजिबात डगमगले नाहीत. म्हणजे ही एक सारासार विवेकबुद्धी जी फुल्यांच्या ठिकाणी आहे, अत्यंत पराकोटीचा आणि प्रखर असा बुद्धिवाद फुल्यांच्या ठाई होता. आणि त्यातून त्यांनी न्याय आणि समता यांच्यावर आधारलेली एक आदर्श समाज रचना अस्तित्वात आणण्यासाठी त्यांनी तो ध्येयवाद स्वीकारलेला होता आणि त्यासाठी ते अखेरपर्यंत झटले झगडले. तळागाळातल्या शूद्रातिशूद्रांच्या सुखदुःखांशी फुले एकदम तादात्म्य पावलेले होते, एकरूप झालेले होते आणि त्यांची ही कृतिशीलता आणि तादात्म्यता यामध्येच त्यांचं महात्म्यपण सामावलेलं होतं. ही गोष्ट या ठिकाणी मला अधोरेखित करावीशी वाटते. या पार्श्वभूमीवरती Dr. Babasaheb Ambedkar यांनी सुद्धा व्यक्तीचं स्वातंत्र्य, प्रतिष्ठा, समता, सामाजिक न्याय या मानवतावादी लोकशाही मूल्यांच्या प्रस्थापनेसाठीच सगळा संघर्ष मांडलेला होता. कृतिशीलतेच्या बाबतीत सुद्धा ते खूपच आक्रमक होते. फुल्यांनी निर्मिकाच्या स्वरूपात का असेना पण एकाच कोणातरी निर्मात्याचं अस्तित्व मान्य केलेलं होतं, पण बाबासाहेबांनी ते सुद्धा नाकारण्याचं मग धाडस दाखवलं. Mahatma Phule यांचा विवेकवाद, विज्ञाननिष्ठा हे गुण तर बाबासाहेबांमध्ये प्रकर्षानं आढळून येतातच आणि त्याचबरोबर धार्मिक आणि सामाजिक सुधारणांच्या बाबतीत सुद्धा ते अधिक आक्रमक झाल्याचं आपल्याला दिसून येतं. चातुर्वर्ण्याचा मनोरा उद्ध्वस्त केल्याशिवाय हिंदू समाजातल्या जातीप्रथेचं उच्चाटन हे अशक्य असल्याचं बाबासाहेबांनी स्पष्ट केलेलं होतं. जाती निर्मूलन या ग्रंथामध्ये तर बाबासाहेबांनी सांगितलं की जातीला कुठलाही शास्त्रीय आधार नाही आहे आणि त्याचप्रमाणे जातीव्यवस्था ही श्रमाची नाही, जसं सांगितलं जातं की श्रमाची विभागणी आहे, तर बाबासाहेबांनी या गोष्टीला साफ नाकारलेला आहे, कारण ही श्रमाची नाही तर श्रमिकांची विभागणी आहे असं बाबासाहेब सांगतात. आणि या जाती निर्मूलनासाठी मग ते उपायसुद्धा या ठिकाणी सांगतात की धर्मचिकित्सा, आंतरजातीय विवाह, व्यापक लोकशिक्षण आणि संसाधनांचं फेरवाटप या चतुसूत्रीच्या बळावरती जातीप्रथेचं समूळ उच्चाटन करता येणं शक्य असल्याचा निष्कर्ष बाबासाहेब या ठिकाणी मांडतात. आणि त्याशिवाय मग स्वातंत्र्य, समता, बंधुता या मानवी मूल्यांची त्याशिवाय प्रस्थापनाही अशक्य असल्याचं सुद्धा ते नमूद करतात. बाबासाहेबांचा हा चातुर्वर्ण्याच्या विरोधातला हा लढा भारतीय समाजाला, विशेषतः अस्पृश्यांना केवळ शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीयदृष्ट्या जागरूक करण्यासाठीच नव्हता, तर त्यांच्यामध्ये सामाजिक आर्थिक उत्थानाच्या जाणीवा निर्माण करण्यासाठीचा सुद्धा होता. ही बाब लक्षात घेतली जाणं ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. या पार्श्वभूमीवरती गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूड आणि अखंडादी ज्या काव्यरचना Mahatma Phule यांनी केल्या होत्या त्यामधून शेतकऱ्यांच्या ज्या समस्यांचं सूचन Mahatma Phule यांनी करून ठेवलेलं आहे त्या समस्यांचं पुढच्या काळामध्ये निराकरण करण्यासाठी Dr. Babasaheb Ambedkar हे झटताना झगडताना दिसतात. महारवतनामुळं अस्पृश्य समाज हा स्वाभिमान शून्य आणि अल्पसंतुष्ट झाल्याची बाब हेरून बाबासाहेब महारवतन नष्ट करण्याचं विधेयक मांडतात. याच्या अनुषंगानं लोकांना सविस्तर अवगत करण्यासाठी त्यांनी महार आणि त्यांचं वतन अथवा 20व्या शतकातली गुलामगिरी ही फार महत्त्वाची पुस्तिका बाबासाहेबांनी लिहिलेली आहे. अस्पृश्यांनी हीन दर्जाची कामं सोडून आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनावं आणि आपल्या मानवी हक्कांसाठी संघर्षरत राहावं ही अपेक्षा घेऊन बाबासाहेब त्यांनी त्यांच्यावरचं गुलामगिरीचं जोखड भिरकावून देण्यासाठी पुढं सरसावताना दिसतात. बाबासाहेब त्यानंतर लगोलग सावकारी नियंत्रण विधेयक मांडतात. म्हणजे सावकाराकडून पिळवणूक झालेला हा केवळ अस्पृश्य वर्गच नाही तर सगळ्याच जाती जमातींमधले गोरगरीब यांचं या सावकारांच्याकडून शोषण चालू असतं आणि त्यामुळं सावकारासाठी व्यावसायिक परवाना, त्याचं वार्षिक नूतनीकरण आणि सावकारी गैरव्यवहार जर आढळला तर परवाना रद्द करण्याची तरतूद, कर्ज देण्याबाबतच्या लेखी व्यवहाराची सोय, धनकोनं ऋणकोला द्यायचं जे काही कर्ज व्यवहाराचं खातेपुस्तक आहेत, अशा अनेक तरतुदी बाबासाहेबांनी या विधेयकामध्ये केल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणजे फुल्यांनी ज्या ज्या समस्या मांडल्या त्या त्या निराकरण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना एक न्याय देण्याचं काम बाबासाहेब करताना इथं दिसतात.
त्याशिवाय बाबासाहेबांनी खोती आणि तालुकदारी पद्धती नष्ट करण्यासाठी सुद्धा जे एक विधेयक आणलेलं होतं ते सुद्धा फार महत्त्वाचं होतं. खोतांच्याकडून शेतकरी कुळांचं, विशेषतः कोकणामधली ही प्रथा होती, तर या जे काही कुळांचं शोषण व्हायचं ते थांबवण्यासाठी आणि त्यांना संरक्षण प्राप्त करून देण्यासाठी हे विधेयक बाबासाहेबांनी मांडलेलं होतं. आणि नाममात्र मोबदल्यामध्ये कुळांकडून कष्टाची कामं करून घेण्यास त्यांनी प्रखर विरोध केला. खोतांनी त्याविरोधात जे काही दावे दाखल केले तर त्या दाव्यांच्या विरोधात कुळांच्या बाजूनं बॅरिस्टर बाबासाहेब आंबेडकर उभे राहिले आणि त्यांनी शेतकऱ्यांना न्याय मिळवून दिला. तर अशा आणखी याशिवाय आणखी एक फार महत्त्वाची घटना बाबासाहेबांनी घडवून आणलेली आहे, ती म्हणजे 10 जानेवारी 1938 रोजी जवळजवळ 20,000 शेतकऱ्यांचा मोर्चा त्यांनी आझाद मैदानापासून काउन्सिल हॉलपर्यंत नेलेला होता. यामध्ये सगळ्या जाती धर्मांचे शेतकरी सहभागी झालेले होते. आणि बाबासाहेबांनी पुढं मग केंद्रीय मजूर मंत्री या नात्यानं सुद्धा कामगारांच्या मानवी आणि नैसर्गिक हक्कांचं संरक्षण करण्यासाठी सुद्धा अनेक तरतुदी करून ठेवल्याचं आपल्याला दिसून येतं. <coughs> सुरुवातीला जसं मी म्हटलं की आपल्याला हे सगळं करत असताना Rajarshi Shahu Maharaj आंचा उल्लेख टाळून, त्यांच्या योगदानाचा उल्लेख टाळून आपल्याला पुढं जाता येणार नाहीत, कारण ही जी मधली फार महत्त्वाची कडी होती फुले आणि बाबासाहेबांना जोडण्याची, तर ती कडी म्हणजे Rajarshi Shahu Maharaj होते. आणि त्यांनी जे काही या मधल्या कालखंडामध्ये काम केलं तर त्यामुळं शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, अशा सगळ्या प्रकारचं जे काम शाहू महाराजांनी उभं केलं तर ते सुद्धा फार महत्त्वाचं आहे असं या ठिकाणी लक्षात येतं. आणि भारताच्या राजकीय स्वातंत्र्यासाठीचा झगडा चालू असतानाच्या कालखंडामध्ये भारतीय समाजातील परिघावरच्या आणि परिघाबाहेरच्या सुद्धा समाज घटकांच्या सामाजिक समावेशनासाठीचा जो झगडा मांडला होता तो मांडण्याची आणि भारताच्या राजकीय स्वातंत्र्याला एक पूर्णत्व प्रदान करण्याची अतिशय महान आणि महत्त्वाची कामगिरी फुले शाहू आंबेडकरांनी केलेली होती. हे त्या या तिघांचं आधुनिक भारताच्या निर्मितीमध्ये फार मोलाचं आणि महत्त्वाचं योगदान आहे. केवळ राजकीय स्वातंत्र्य लढा करून काही गोष्टी भागणार नव्हत्या, ते पूर्ण स्वातंत्र्य आपल्याला मिळू शकलं नसतं. त्यासाठी सामाजिक स्वातंत्र्य ही पूर्व अट आहे. अशा स्वरूपानं या तिघांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी कष्ट केले आणि त्यातून आपल्या स्वातंत्र्याला एक पूर्णत्व प्रदान करण्याचं काम केलेलं आहे. आणि मला वाटतं की या त्रयीचं हे आधुनिक भारताच्या जडणघडणीमधलं जे हे एक स्थान आहे ते आपण सगळ्यांनी सातत्यानं अधोरेखित करत राहायला पाहिजे. हीच खरं तर आज या Mahatma Phule जयंतीच्या निमित्तानं त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल असं मला वाटतं. मित्र हो, आलोकशाहीच्या माध्यमातून हे व्याख्यान मी आपल्यासमोर सादर केलं. जर आपल्याला हे व्याख्यान आवडलं असेल, या पुढच्या काळातही आणखी काही व्याख्यानं आम्ही आपल्यासमोर घेऊन येत राहणार होतो, तर ते ऐकण्यासाठी आपण जरूर आलोकशाही या वाहिनीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि हे व्याख्यान ऐकल्याबद्दल आपल्या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. Thank you.